नमस्कार मित्रो हो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानाअंतर्गत आपण बियाणे, शेततळे, पंपसंच, PVC pipe, विविध कृषी अवजारे यासाठी अर्ज करू शकता. यासाठी मित्रो, अनुदान किती दिलं जातं, अर्ज करण्यासाठी पात्रता व आवश्यक कागदपत्र काय लागणार, चला सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानाअंतर्गत कोणकोणत्या घटकांसाठी आपण अर्ज करू शकतो, अर्ज करण्यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत, पात्रता नेमकी काय लागणार आहे आणि यासाठी आपल्याला अनुदान नेमकं किती दिलं जातं याविषयीची सविस्तर अशी माहिती. मित्रो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण जी योजना म्हणजे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान योजना. या योजनेअंतर्गत आपण विविध बाबींसाठी, विविध घटकांसाठी अर्ज करू शकता. यामध्ये मित्रो, आपल्याला या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना बियाणे वितरण, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, सूक्ष्म मूल्यद्रव्ये, त्याचबरोबर एकात्मिक कीड व्यवस्थापन, पीक संरक्षण, औषधे व जैविक घटक तणनाशके, त्यानंतर वैयक्तिक शेततळे, पंपसंच, पाईप, विविध कृषी अवजारे या बाबींना अनुदान देण्यात येतं. मित्रो, बियाणाच्या अनुदानासाठी आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर केंद्र शासनातर्फे पीक निहाय या ठिकाणी जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये भात पिकासाठी नाशिक, पुणे, सातारा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली. त्यानंतर गहू पिकासाठी सोलापूर, बीड, नागपूर. तर कडधान्यासाठी सर्व जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर भरड धान्यासाठी सांगली, अहमदनगर, औरंगाबाद, जालना, नाशिक, धुळे व जळगाव या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर तृणधान्य पिकांसाठी त्यामध्ये ज्वारी, बाजरी, रागी यासाठी 26 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये ज्वारीसाठी नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, औरंगाबाद, बीड, जालना, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती व यवतमाळ अशा 23 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर बाजरीसाठी नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, औरंगाबाद, बीड, जालना व उस्मानाबाद अशा 11 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर रागीसाठी नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, ठाणे, पालघरसह त्याचबरोबर रायगड व रत्नागिरी असे एकूण 7 जिल्हे आहेत. तर कापूससाठी बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ आणि नागपूर विभागातून वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. तर ऊससाठी औरंगाबाद विभागातून म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभागातून छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. मित्रो, जर शेतकरी तांदूळ, गहू, डाळी, कापूस, ऊस यांच्या अंतर्गत येत असलेल्या कोणत्याही घटकासाठी अर्ज करीत असतील तर वरील दिलेले जिल्हे त्या घटकासाठी अनिवार्य राहतील. त्यानंतर कोणत्याही बाबीसाठी फक्त एकाच योजनेतून अनुदान देय राहील. शेतकरी अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती या जाती वर्गाचा असेल तर जात प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. जर लाभार्थ्याला गळीत धान्य पिके यामधून लाभ घ्यावयाचा असल्यास त्याच्या शेतात गळीत धान्य पिके असणे आवश्यक आहे आणि जर लाभार्थ्याला वृक्षजन्य तेलबिया पिके यामधून लाभ घ्यावायचा असल्यास त्याच्या शेतात तेलबिया पिके असणे आवश्यक आहे. संबंधित शेतकऱ्याचे स्वतःचे नाव किंवा सातबारा व 8अ उतारा असणे बंधनकारक राहणार आहे. आता मित्रो, आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहे? तर सातबारा प्रमाणपत्र, 8अ प्रमाणपत्र, खरेदी करण्याचे साधन किंवा उपकरणाचे कोटेशन, म्हणजेच पंप संच असेल किंवा पाईप असेल, शेततळ असेल, या घटकांसाठी आपण जर अर्ज करणार असाल तर त्यासाठीचं कोटेशन आपल्याला यासोबत अर्जासोबत जोडावं लागणार आहे. त्यानंतर केंद्र शासनाच्या मान्यताप्राप्त एजन्सीचे चाचणी प्रमाणपत्र, म्हणजे पंप घटकासाठी जी चाचणी प्रमाणपत्र आहे ते आपल्याला अर्जासोबत जोडावं लागणार आहे. त्यानंतर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती लाभार्थ्यांसाठी जातीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर हमीपत्र देखील आपल्याला अर्जासोबत जोडावं लागणार आहे आणि पूर्वसंमतीपत्र देखील आपल्याला अर्जासोबत जोडावी लागणार आहे. आता मित्रो, या योजनेअंतर्गत आपल्याला अनुदान नेमकं कशा पद्धतीनं दिलं जातं या ठिकाणी आपण पाहू शकता. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रो, हा चार्ट आहे. आपण थोडंसं मी आपल्याला या ठिकाणी झूम करून दाखवतो पहा. तर वैयक्तिक शेततळ्यासाठी किती मीटरसाठी किती अनुदान दिलं जाणार आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. साधारण आपल्याला मी या ठिकाणी दाखवतो पहा, 15 बाय 15 3 यासाठी जवळपास 37,757 रुपये इनलेट आणि आउटलेटसह, म्हणजे अस्तरीसह आपल्याला हे अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्याचबरोबर इनलेट आणि आउटलेट बिना अस्तरीसह देखील आपल्याला किती अनुदान दिलं जाणार आहे या संदर्भात देखील या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर पाईपसाठी म्हणजे HDP pipe असेल, PVC pipe असेल, यासाठी किती अनुदान दिलं जाणार आहे? तर किमतीच्या 50% किंवा 50 मीटर जे कमी असेल ते या ठिकाणी आपल्याला अनुदान दिलं जाणार आहे HDP पाईपसाठी. आणि PVC पाईपसाठी किमतीच्या 50% किंवा 35 मीटर जे कमी असेल ते आपल्याला अनुदान दिलं जाणार आहे. त्यानंतर HDPE laminated vinyl plate ट्यूब्ससाठी किमतीच्या 50% किंवा 20 मीटर जे कमी असेल ते आपल्याला या ठिकाणी अनुदान दिलं जाणार आहे. त्यानंतर पंपसेट किंवा इंजिन किंवा मोटर, डिझेल सिंचन 10 HP पर्यंत पंप, किमान 4 स्टार रेटिंग असलेला, त्यासाठी 50% मर्यादित किंवा 10,000 प्रति पंपसेट आपल्याला अनुदान दिलं जातं. त्यानंतर डिझेल किंवा इलेक्ट्रिक किंवा ट्रॅक्टर PTO संचलित पोर्टेबल सिंचन पंप 15 HP पर्यंत किमान 4 स्टार रेट असलेल्यासाठी आपल्याला रुपये 18,000 प्रति HP, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पभूधारक आणि भूधारक शेतकरी व महिला शेतकरी यासाठी 1800 रुपये प्रति HP या ठिकाणी अनुदान दिलं जाणार आहे. तर 1500 रुपये प्रति HP इतर लाभार्थ्यांसाठी अनुदान असणार आहे. त्यानंतर इलेक्ट्रिक सिंचन पंप 10 HP पर्यंत किमान 4 स्टार रेटिंग असलेल्यासाठी 50% मर्यादित किंवा 10,000 प्रति पंपसेट अनुदान असणार आहे. त्यानंतर इलेक्ट्रिक पंपसेटसाठी रिमोट मोटर ऑपरेटर, त्यामध्ये 50% मर्यादित 7,000 रुपये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पभूधारक किंवा बहुभूधारक शेतकरी किंवा महिला शेतकरी यांसाठी 50% मर्यादित 7,000 रुपयापर्यंत अनुदान दिलं जाणार आहे. त्यानंतर 40% मर्यादित 5,000 रुपयापर्यंत अनुदान इतर लाभार्थ्यांसाठी दिलं जाणार आहे. त्याचबरोबर मित्र हो, बियाणासाठी जे अनुदान दिलं जातं त्यामध्ये किती अनुदान किती किलोसाठी आपल्याला दिलं जाणार आहे हे देखील या चार्टमध्ये आपण पाहू शकता. मित्र, हा चार्ट आपल्याला सविस्तररित्या पाहायचा असेल तर हा चार्ट मी आपल्याला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती दिलेला आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्या टेलिग्राम ग्रुपवरून हा चार्ट डाउनलोड करून आपण सविस्तररित्या पाहू शकता. तर मित्रो, अशा प्रकारे राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत आपण बी बियाणेसाठी, शेततळ्यासाठी, पंपसंच असेल, पाईप असेल या विविध घटकांसाठी अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत, पात्रता नेमकी काय लागणार आहे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. मित्रो, या योजनेअंतर्गत आपल्याला या विविध बाबींसाठी अर्ज करायचा असेल तर ऑनलाईन पद्धतीने महाDBT पोर्टलवरून आपल्याला अर्ज करावा लागणार आहे किंवा आपण आपल्या जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन देखील या विविध बाबींसाठी अर्ज करू शकता. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.